नमस्कार रसिकांनो. तर रसिकांनो, आपल्या चॅनलवर आज खूप दिवसांतून एक स्वलिखित कविता येते. कवितेचं नाव आहे आठवण. मित्रांनो, आठवण तुम्हालाही कुणाची तरी आहे आणि अगदीच म्हणाल तर मलाही आहे. पण आपल्या कवितेची आठवण एका स्पेसिफिक पर्सनची आहे. अर्थातच तो तिच्या आठवणीत कसा जगतो. चला तर मग बघूयात. मित्रांनो, आठवण हा शब्द फार लहान आहे ना, पण त्याचा भार फार मोठा आहे. अर्थातच आपल्याला एकटेपणाची जाणीव म्हणजे आठवण. आठवण तुझी मला सतत सातावते, आठवण तुझी मला सतत सातावते. का ग सखी मला तुझी आठवण एवढी छळते. सोबत राहायची आपण वचन घेतलं, सोबत राहायचं आपण वचन घेतलं, पण का ग सखी तू ते अर्ध्यातच मोडलं. अगदी काही वेळाच्या भेटीतच तू मला आपलंसं केलं, पण का ग सखे क्षणात मला परकं करून गेलीस. ऐक ना सखे, जेव्हा मी आपले फोटोज बघतो, जेव्हा मी आपले फोटोज बघतो तेव्हा तो क्षण प्रत्यक्षात नजरेसमोर उभा ठाकतो. आणि काय सखे ग माझ्यासोबत तुझ्या आठवणींशिवाय. हो ग सखे, वाट बघतोय मी तुझी अजूनही, वाट बघतोय मी तुझी अजूनही. सांग ना, सांग ना, येशील पुन्हा मज भेटाया त्या वळणावरी. तर रसिक मित्रांनो, तुम्हाला आपली कविता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी नवनवीन कवितांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.